जय जय शिवराय, जय शिवराय, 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 जय जय शिवराय, जय शिवा की जय बोलो, शंभू की जय बोलो, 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 जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, शंभू की जय बोलो, शिवा की जय बोलो, जय शिवराय, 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 शंभू की जय बोलो, शिवा की जय बोलो, शंभू की जय बोलो, शिवा की जय बोलो, शंभू की जय बोलो, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
जागा द्या, जागा द्या, जागा द्या.
फॉलो कशाला करताय? फॉलो करू, फॉलो करू.
महाराज गणपती गजपती भूपते प्रजापते सुवर्ण श्रीपते अष्टावप्रधान जागृत अष्टावप्रधान नेतृत्व न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत दूरनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
या महाराष्ट्रातलेच पुरुष स्त्रिया या गुलाम म्हणून तिथे विकल्या जायच्या. परदेशातले लोक तिथे येऊन त्या गुलाम म्हणून त्यांना विकत घेऊन जायचे. या अन्यायापासनं जिझिया कर जो लादला होता हिंदूंच्या जगण्यावरती औरंगजेबाने, त्या जिझिया कराची सर्वाधिक जमा तिथे बुऱ्हाणपूरमध्ये होत होती आणि त्यामुळं बुऱ्हाणपूरमधनं वसुली करून औरंगजेबाला जबर धक्का द्यायचा असा डाव किंवा अशी एक योजना छत्रपती संभाजी महाराजांनी आखली. बुऱ्हाणपूरला मुघल दख्खनचा दरवाजा म्हणायचे.
दख्खनमध्ये प्रवेश करण्याचा प्रवेशद्वार म्हणायचे. तर हा जो भाग आहे सगळा, तर त्या दख्खनच्या प्रवेशद्वारावरच कुलूप घालायचं आणि मग त्यांना खाली उतरूच द्यायचं नाही. ही छत्रपती संभाजी महाराजांची योजना होती. तर हा जो एक पित्याच्या पावलावर पाऊल ठेवून शत्रूची जी योजना आहे ती शत्रूची योजना आधीच ओळखून त्याच्यावरची योजना तयार करून त्याची अंमलबजावणी करणं, हा जो छत्रपती संभाजी महाराजांचा मोठा स्वभावाचा भाग दिसतो, राजकारणाचा भाग दिसतो. आणि हे सगळं करताना वयवर्ष 23 आहे त्यांचं फक्त. वयवर्ष 23व्या वर्षी तुम्ही विचार करा, 23व्या वर्षाचा आत्ता आपल्यापैकी खरं तर आमच्या टीमपैकी आता सगळ्यात छोटा तर देवदत्त आहे, पण तो सुद्धा आता 27-28 वर्षांचा आहे. तर आपल्याला लक्षात येईल की 23व्या वर्षाचा युवक जो आहे तो अशा प्रकारचे निर्णय घेतो आहे ज्यांनी संपूर्ण हिंदुस्थानचा राजकारणावरती परिणाम होतो आहे. हे या सदरेवर घडत आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचं कारण हे किंवा तुम्हाला सगळ्यांना जमा करण्याचं कारण हे, मी तुमच्याकडे माझे पत्रकार मित्र म्हणून फक्त बघत नाही, मित्र म्हणून बघतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने याच्याकडे पाहावं असं मला वाटतं की जेव्हा केव्हा तुम्ही इंडिव्हिज्युअली पण याल किल्ल्यावरती तेव्हा ह्या ठिकाणी काय काय घडलं आहे, किती मोठं राजकारण घडलं आहे. जेवढा मोठा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेवढाच मोठा राज्याभिषेक इथे संभाजी महाराजांचा झाला. त्याला ऐंद्राभिषेक असं म्हणतात. इंद्राने करून घेतलेला अभिषेक आपल्या परंपरेमध्ये, संस्कृतीमध्ये जो म्हटलं जातो वैदिक याच्यानुसार, तसा ऐंद्राभिषेक संभाजी महाराजांनी स्वतःचा करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी संपूर्ण धुरा सांभाळून इथे हिंदुस्थानभर आपल्या नावाचा डंका पिटला आहे. तुम्हाला लक्षात येत असेल, जर छत्रपती संभाजी महाराज 120 त्यांनी युद्ध केली आणि 120 युद्धानंतर अविजित राहिले, ते कुठलाही तह नाही. मग अशी जसं त्या गणेश कुटवडांनी सांगितलं की कुठलाही तह नाही आणि कुठलीही माघार नाही, कुठलाही पराभव नाही, अशी 120 युद्ध त्यांनी जिंकलेली आहेत केवळ 9 वर्षाच्या कालखंडात. आता ॲव्हरेज काढला तर 9 वर्षामध्ये वर्षाला 10 युद्ध त्यांनी केले असं म्हणावं लागेल. मग ते रायगडावर किती वेळ होते, रणांगणात किती वेळ होते याचा विचार केला तर 23व्या वर्षापासून 23, 24, 25, 26, 32व्या वर्षापर्यंत त्यांनी हे सगळं केलं. 32व्या वर्षी फितुरीमुळे पकडले गेले आणि त्यानंतर पुढचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या बलिदानाचा फारच जाज्वल्य इतिहास आहे, वेदनादायक इतिहास आहे. आपण तिथपर्यंत पोहोचणारच आहोत. पण पहिली जी आपण पहिली जी घटना आहे ज्याच्यावरती आपण सिनेमा बनवलेला आहे, shivrayancha chhava. आपण छावा या शब्दातच आपल्याला लक्षात येईल की शिकण्याची प्रोसेस आहे त्यांची, ती या सिनेमामध्ये प्रकर्षाने दिसणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की तो जो प्रसंग आपण पाहू की हंबीरराव, आम्ही तो प्रसंग केला तिथे त्या सेटवरती की हंबीररावांनी सगळा तो खजिना आणून असा ठेवला आहे, तो इथेच ठेवला असेल कुठे, असा विचार करा. मग तुम्हाला कळेल की नेमकं आपण कुठे बसलो, की इथे सगळा तो पसारा मांडलाय, नवीन कारकून भरती करायला लागले खजिन्याची मोजतात करण्यासाठी. विचार करा म्हणजे केवढा मोठा प्रचंड खजिना वसूल करून औरंगजेबाच्या जुलमी राजवटीतून त्यांनी इथे आणला होता आणि तो बुऱ्हाणपूरवरनं आणला होता.
म्हणजे आणि त्यात असं सांगतात की आता आपण आलो मुंबईपासून इथे यायला आपल्याला माहिती किती त्रास पडला आणि किती त्रास सहन केला आपण, किती एकमेकाशी बोललो, अरे यार अंग दुखतंय, हे झालं, आता जरा झोपूया, झोप पण 5 तास मिळणार आहे वगैरे वगैरे. पण हे करताना आपल्याला हा विचार यायला पाहिजे की इथनं निघाले ते रायगडावरून आणि बुऱ्हाणपूर मध्य प्रदेशाच्या कॉर्नरला आहे, बॉर्डरवर आहे. 5 दिवसात घोड्यांवर गेले आणि 3 दिवसाची मोहीम करून पुढच्या 4 ते 5 दिवसात नाशिकपर्यंतचा प्रदेश जाळत औरंगजेबाचा ते रायगडावर पुन्हा दाखल झाले. आता तुम्ही रूट लक्षात घ्या किती मोठा आहे. आणि ते इथे ठरलं, इथून घडलं, म्हणून रायगडावर तुम्हाला सगळ्यांना मी घेऊन आलो. एवढंच सगळ्यांना सांगायचं होतं म्हणून त्रास दिला. जय शिवराय.